नमस्कार, मी निकिता. निकिताज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण 1 किलो तांदळाचा परफेक्ट प्रमाणात गोड भात बनवणार आहोत. गोड भात म्हणलं की बऱ्याचदा काय होतं, भात जास्तीचा गोड होतो आणि भात जास्तीचा गोड झाला की कोणी खात नाही आणि भात थोडा कच्चा पण राहतो, असे बऱ्याच जणांसोबत होतं. गूळ व्यवस्थित मिक्स होत नाही, गुळाचे खडे जशीच्या तसे राहतात, विरघळत नाहीत. जर तुम्ही माझ्या पद्धतीने बनवला ना, असं अजिबात होणार नाही. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर मी कोकोनट ब्रँडची नवीन भांडी ऑर्डर केली होती. आज आपण त्या नवीन भांड्यामध्ये गोड भात बनवणार आहोत. तर सर्वात आधी आपण गॅस पेटवून त्यामध्ये 1 चमचा आपल्याला तूप घालायचं आहे. जेवढं जास्ती आपण तूप घातलं तेवढाच भात खायला चांगला लागतो. तर 4 मी विलायची घातली आहे, 1 दालचिनी कट करून घालूया. 4 ते 5 आपल्याला यामध्ये लवंग घालायची आहे. 2 तेजपत्त्याची पाने पण घालायची आहेत. आपल्याला हे खडे मसाले मस्त असे तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी काजू बदामाचे काप घातले आहेत. खोबरं लांब आकारामध्ये कट करून घातलं आहे. सगळं आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. जास्ती वेळ नाही परतायचं, थोडं परतायचं आहे. तर इथे मी कंट्रोलची तांदूळ घेतली आहेत. तांदूळ मी स्वच्छ पाण्याने 2 वेळेस धुवून घेतली आहे. तर आता आपल्याला तांदूळ मस्त अशी तुपामध्ये परतून घ्यायची आहे. खोबरं जर आपण जास्ती वेळ भाजलं तर त्याला करपटाचा वास येतो, त्यामुळे मी थोडंच भाजलं आहे. आपल्याला लागेल तेवढं यामध्ये पाणी घालायचं आहे. तर व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊया आणि परत थोडं पाणी घालूया. तर पाणी मी गॅसवरती गरम करून घेतलं आहे. चवीपुरतं मीठ घालू आणि यामध्ये मी फूड कलर घातला आहे केसरीवाला. परत आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मोठी करायची आहे. तर बघा, वरतून झाकण ठेवू आणि मस्त असा आपल्याला या भात 80% शिजून घ्यायचा आहे. तर भात शिजला का नाही ते आपण एकदा चेक करून घेऊया. तर थोडा आपण भात असा मिक्स करून घेऊया आणि शिजला की नाही ते एकदा हाताने चेक करून घेऊ. तर बघा, 80% असा आपला भात शिजला. आता आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे. तर इथे मी अर्धा किलोला थोडा जास्तीचा गूळ घेतला आहे. गूळ मस्त असा भातामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि नंतर यामध्ये मी मनुका घातले आहेत. तुम्ही तुपामध्ये मनुका देखील फ्राय करू शकता, पण मी वरतून घातले आहेत.
तर व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलं आहे आणि थोडा वेळ मी झाकून ठेवलं होतं. तर बघा, मस्त असा आपला गोड भात बनून तयार आहे. तर माझा भाऊ ना पंढरपुराला एका महिन्याच्या वारीला गेला होता. काल रात्रीला तो घरी आला. आमच्या इकडे अशी पद्धत आहे, कोणत्या पण देवाला गेलं की तिकडून आणलेला प्रसाद सोडायचा नाही. आधी घरी काहीतरी गोड बनवायचं, सर्व प्रसाद एकत्र मिक्स करून गोड भाता सर्वात आधी देवाला दाखवायचा आणि नंतर गोड भातासोबत ते एकत्र केलेला प्रसाद सर्वांना वाटायचा. बऱ्याच ठिकाणी अशी पद्धत आहे, तुमच्या इकडे पण आहे का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद.